वाघ्या प्रकरण जे आहे रायगडावरचं, हे समोर आल्यानंतर मला निदर्शनास आलं, मी मागच्या 2 दिवसापासून अनेक प्रेस पाहतोय, अनेक संघटनांची भूमिका, अनेक लोकांनी याच्यावर वक्तव्य केली, ती भूमिका मी ऐकतोय आणि माझी इच्छा नव्हती बोलायची या विषयावर, कारण आजच्या घडीला हे असे विषय महत्वाचे मला वाटत नाही, पण सामाजिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून मी आज आपल्या समोर हा विषय इथं मांडणार आहे. आता वाघ्याची जी समाधी आहे किंवा वाघ्या हे जे प्रकरण आहे, हे दोन्ही गट जे एकमेकाच्या विरोधात आता भूमिका मांडतायत, दोघांसाठी हा भावनेचा आणि अस्मितेचा प्रश्न झालेला आहे असं मला पाहायला मिळतं. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला वाघ्या कुत्र्याचं अस्तित्व होतं की नव्हतं ह्याच्यावर मी बोलणार नाहीये, कारण हा इतिहासाच्या अभ्यासकांचा हा विषय आहे. समकालीन पुरावे काय सांगतात, त्याची त्यावेळची परिस्थिती काय होती, ती कागदपत्र काय सांगतात, ह्याच्यावर ती जे म्हणजे स्मारक आहे ते जे कुत्रं होतं ते अस्तित्वात होतं किंवा नव्हतं हे ठरवता येईल. पण आता जो वाद होतोय तो होऊ नये. त्या स्मारकाशी संबंधित अनेक लोकांच्या भावना आहेत, त्याच्याकडे बघत असताना अनेक लोकांच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या जाऊ नयेत म्हणून मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, महाराष्ट्र शासन आणि आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ india यांनाही विनंती करायची, कुठली बाजू चुकीची आहे कुठली बरोबर आहे ह्याच्यात न पडता शासनाने ह्याच्यात पुढाकार घ्यावा, ह्याच्यामध्ये एक समिती नेमावी, त्या समितीमध्ये दोन्ही बाजू ऐकून घेतल्या जाव्यात. म्हणजे जे त्या स्मारकाच्या समर्थनात बोलतायत त्यांची बाजू ऐकून घ्यावी, जे स्मारक काढावं असं म्हणतायत त्यांची बाजू ऐकून घ्यावी, आणि बाजू ऐकून घेत असताना राजकीय पुढाऱ्यांना बाजूला ठेवून इतिहास अभ्यासकांना त्याच्यात कसं घेता येईल, दोन्हीकडच्या इतिहास अभ्यासकांना, मग तिकडे इंद्रजित सावंत असतील, इकडे संजय सोनवणी सर असतील, अशी अनेक मंडळी आहेत. मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 2 नावं घेतली, तर या सगळ्या इतिहास अभ्यासकांना बसवावं. संभाजीराजेंनी काल त्याच्यावर भूमिका मांडली आहे, संभाजीराजे तिथे येतील, मला सांगितलं तर मी येईन. आणि सामोपचारानं ऐतिहासिक फॅक्ट्सवर आपल्याला त्याच्यातनं काय तोडगा काढता येतो आणि मग ती समिती जो निर्णय घेईल हिस्टॉरिकल फॅक्ट समजून घेऊन, सगळ्या बाजू समजून घेऊन दोन्हीकडच्या दोन्ही पक्षांच्या, आणि मग शासन त्याच्यामध्ये जी भूमिका घेईल त्या भूमिकेबरोबर सबंध महाराष्ट्राने राहिलं पाहिजे असं मला इथं वाटतं. आता ह्याच्यात होळकरांचा रोल कुठे येतो, तर होळकरांनी या रायगडावरच्या शिवसमाधीसाठी देणगी दिली, इथून होळकरांची इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यात सुरू होते. वाघ्या कुत्र्याचं प्रकरण हे शिवकालीन आहे, आपल्याला दोन ह्याचे फ्रॅगमेंट समजून घेतले पाहिजे. होळकरांची इन्व्हॉल्वमेंट आली ती ज्या वेळेला शिवसमाधीचा जीर्णोद्धार करायचा होता, ज्या वेळेला शिवसमाधी उभं राहायची होती तिथं पुन्हा, त्यावेळेला निधीची कमतरता पडत असताना काही मंडळी जी त्या शिवस्मारकाच्या संवर्धनामध्ये इन्व्हॉल्ड होती ती इंदोरला गेली आणि तिथून होळकरांचा या प्रकरणाशी संबंध येतो. मग आता होळकरांचा संबंध येतो म्हणून त्या स्मारकाबरोबर आमच्या समाजाच्या भावना जुडलेल्या आहेत आणि कुठल्याही समाजाची भावना असताना त्या भावनेचा अनादर करून काही लोक जर त्याच्या विरोधात स्टेटमेंट्स देत असतील तर हे खपवून घेतलं जाणार नाही. त्यामुळं मला या माध्यमातून हेच सांगायचं आहे की सर्वच गटाच्या दोन्ही बाजूच्या संघटनांनी, सगळ्या वेगवेगळ्या लोकांनी जे आज ह्याच्यावर बोलतायत, मग ते कुणाचे पॉलिटिकल इंटरेस्ट असतील, कुणाचे पर्सनल इंटरेस्ट असतील, ह्याच्यात मला पडायचं नाहीये, पण कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत आणि सामंजस्याने या महाराष्ट्राची सामाजिक वीण डिस्टर्ब होणार नाही या दृष्टिकोनातून ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, हे माझं मत आहे.